तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे मूर्ख गाढव. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. एका गावात एक व्यापारी राहत होता. तो मिठाचा व्यवसाय करी. मिठाचे बोचके गाढवाच्या पाठीवर टाकून तो रोज मीठ बाजारात विकून चांगले पैसे कमवत असे. एके दिवशी मिठाचे ओझे गाढवाच्या पाठीवर टाकून तो बाजाराच्या दिशेने निघाला. बाजाराच्या दिशेने जाताना एका लहानसा ओढा पार करावा लागे. एकदा गाढव ते ओझे पार करता करत असताना त्याचा पाय सटकला आणि तो पाण्यात धपकन पडला. पाण्यात पडल्यामुळे मीठ पाण्यात विरघळले आणि गाढवाच्या पाठीवरचे ओझे हलके झाले. पाण्यातून उठताच गाढवाला अगदी हलके हलके वाटू लागले. त्याला आनंद झाला. पाण्यात पडल्यामुळे पाठीवरचं वजन कमी होते हे त्याला कळले. पण त्या दिवशी व्यापाऱ्याचे खूपच नुकसान झाले. गाढव बिचारे चुकून पाण्यात पडले असे त्याला वाटले. दुसऱ्या दिवशी पुन्हा व्यापारी गाढवाच्या पाठीवर मिठाची गोणी टाकून बाजाराच्या दिशेने निघाला. पुन्हा गाढवा गाढव पाण्यात पडले आणि सगळे मीठ विरघळले. व्यापाऱ्याचे पुन्हा एकदा नुकसान झाले. गाढव मात्र अगदी गाढव मात्र आनंदी झाले. असे काही दिवस सतत होऊ लागले. पूर्वी कधीही न पडणारे गाढव आता दररोज त्याच ठिकाणी पडत असल्याचे व्यापाऱ्याच्या लक्षात आले. त्याने गाढवाची गाढवाला चांगली अद्दल घडवायची असे ठरविले. त्यानुसार त्याने एके दिवशी गाढवाच्या पाठीवर मिठाची गोणी न टाकता कापसाच्या गोणी टाकल्या. गाढव गाढव जसे ओढ्यात ओढ्या ओढ्याकडे आले तसे त्याने पुन्हा एकदा आपला पाय घसरला असे दाखविले. तो पाण्यात बुडाला. त्याला मनातून आनंद झाला. आज पण आपल्या आपल्याला काही त्रास होणार नाही असा विचार करून तो उठू लागला. त्यावेळी त्याला काही उठता येईना. आज त्याच्या पाठीवर मीठ नाही तर कापूस होता हे त्याला काही माहीत नव्हते. कापसात पाणी गेल्यामुळे तो चांगलाच फुगला आणि त्याचे वजन दुप्पट वाढले. मग काय, गाढवाला कळून चुकले की आपण केलेली फसवणूक ही व्यापाऱ्याच्या लक्षात आली आहे. त्याला चांगली अद्दल घडली. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की आपल्या कामाशी नेहमी प्रामाणिक राहावे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि शिकण्यासारख्या लहान मुलांच्या जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर पहिले मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.